आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जे जे माजी सैनिक विजूभाऊ मोरे, महेंद्रभाऊ रणधीर हे देखील पत्रकार घातला जातोय.
तालुक्यामध्ये अ, वरवंड गावात आहोत. मेजर अरुणजी बोराडे यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये वरवंड नगरीमध्ये संपन्न झालेला आहे. उत्सव सोहळ्यानिमित्त आपण अरुणजी बोराडे साहेबांकडून जाणून घेणार आहोत की या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटते.
एक जवान बत्तीस वर्षे सेवा करून आपल्या गावी परत येतो. त्याला एक आशा असते की आपल्या गावाने बी आपल्यासाठी काय ते केलं पाहिजे. मला माझ्या गावाचा अभिमान आहे. आमचं वरवंड गाव पुरे देशामध्ये एक नंबर गाव आहे. सैनिक असो आणि कोणी गरीब माणूस असो, आमचं वरवंड गाव सगळ्यांसाठी एक आहे. फौजीसाठी तर त्यांचं मनात अलगच भावना आहेत, चांगल्या सुंदर भावना. ते सर्व फौजींसाठी एक प्रेरणाग्रस्त गाव आहे. आम्ही देशाची सेवा करतो, आम्हाला गावापासून प्रोत्साहन भेटतं. ज्याचा गाव चांगला त्याचा सैनिक चांगला. गावाचा सैनिक जेव्हा कोणी गावातला जे सैनिक बॉर्डरवर लढायला जातो तो बिंदास लढतो आणि आपलं जे युद्ध सक्सेसफुली रीती प यशस्वी पार करतो. दुश्मनासंग लढाई करून दुश्मनाला मारतो. ते गावाचा आणि सपोर्ट असतो त्याला. माझ्या गावासाठी, वरवंड गावासाठी जेवढं बोलून तेवढं कमीच आहे मी. माझं वरवंड गाव हरेक फौजीच्या काळजामध्ये आहे आणि आमचा देश, भारत देश आमच्या हृदयात बसला आहे.
गाव मस्त तर देश मस्त, हे माझी कल्पना आहे.
अ, येणाऱ्या काळामध्ये आपली कारकीर्द कशी राहणार आहे, म्हणजे या आगामी काळात आपलं मिशन काय राहणार आहे?
आमचं गाव त्याचा मी एक घटक आहे, एक हिस्सा आहे. माझं गाव हे गोरगरिबांची सेवा करण्यासाठी हमेशा इच्छुक असतं, पुढाकार असतो. गावाच्या ज्या रीतिरिवाजच्या मुताबे रीतिरिवाजच्या हिसाबाने मी पुढं काम करीन. ग गावाने आम्हाला जे शिकवलं आहे ते आम्ही घडवून आणू.
वरवंड नगरीच्या युवकांना आपण काय संदेश द्याल?
वरवंडच्या युवकांना मी हे सांगणे सांगू इच्छितो, तुम्ही जीवनामध्ये एक रोल मॉडेल बनवा, एक आदर्श घ्या. आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करा, गावाचं नाव रोशन करा. फालतू कामामध्ये डोकं घालू नका. शाळा चांगली शिका, हरेक क्षेत्रामध्ये उज्ज्वल भविष्य घडवा. हेच मी गावातील युवा पिढीला सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी अ, किशोर दिवेकर या वरवंड गावचा पोलीस पाटील म्हणून गेली पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. आणि आमच्या गावामध्ये जे आपले भूमिपुत्र आहेत, आमचे जे बंधू आहेत, जे लष्करी सेवेत काम करतात, ते सगळे जवान आपल्या कुटुंबापासून दूर रा दूर राहून देशसेवा करत असतात आणि त्यांच्यामुळंच आपण सुरक्षित असतो. आपण आपल्या कुटुंबात सुखाने राहत असतो, आनंदात राहत असतो. आपण आपले सणसूद आपल्या नातेवाईकांसोबत साजरा करत असतो. पण त्याच वेळेला आमचे हे जवान त्यांच्या कुटुंबियांपासून दूर राहत असतात आणि म्हणून आपलंही त्यांच्याप्रती काहीतरी कर्तव्य गावाचं असतं. आणि म्हणून गेल्या काही वर्षांपासून जे आमचे सहकारी अ, नि- लष्करी सेवेत काम करतात ते निवृत्त झाल्यानंतर गावाच्या वतीने त्यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित केला जातो आणि त्या परंपरेला साजेसा सत्कार आज आम्ही सर्व वरवंडकरांनी अ, कॅप्टन बोराडे साहेब यांचा केलेला आहे. आणि साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते असे एकमेव आहेत की ज्यांनी एक साधा सैनिक म्हणून या लष्कर सेवेमध्ये कामाला सुरुवात केली आणि आपल्या कर्तबगारीने, आपल्या क- कष्ट कष्ट आणि चिकाटीने, जिद्दीने अनेक पदं त्यांनी त्यांच्या कर्तबगारीने मिळवलेले आहेत. म्हणजे त्यांनी तेवढं शौर्य या भारतमातेच्या सेवेसाठी गाजवलेलं आहे. स्वतःच्या जीवावर अनेक वेळा बेतलेला असतानासुद्धा अतिशय धाडसी पद्धतीने त्यांनी सैन्यदलात काम केलेलं आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आमच्या तमाम सगळ्या वरवंडकरांना आहे. आणि म्हणून आज आम्ही त्यांचा वरवंड भूषण म्हणून सन्मान करत आहोत आणि अतिशय आनंद आम्हाला या क्षणाचा होत आहे आणि आपण सर्वजण त्या क्षणाचे ऐतिहासिक साक्षीदार झालो आहोत, याचा निश्चित अभिमान आनंद आम्हाला सर्वांना आहे.
एक पोलीस पाटील म्हणून आपण अ, युवकांना काय सांगाल?
मी सांगू इच्छितो की ज्यावेळेला आपण असे सत्कार समारंभ आयोजित करतो, जे देशासाठी आपल्या समाजासाठी काम करतात, त्याचा आदर्श पुढच्या पिढीने घ्यावा आणि कुठल्याही प्रकारे व्यसनाच्या आहारी न जाता किंवा वायफट न वागता, जेणेकरून आपल्या आईवडिलांचं नाव खराब होईल अशा प्रकारचं कृत्य कुठल्याही न नवीन तरुण पिढीकडनं होऊ नये आणि म्हणून हा आदर्श घेऊन आपल्या आईवडिलांचं नाव देशात उज्ज्वल व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न प्रत्येक तरुणाने तरुणाने केला पाहिजे, अशी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व तरुणाईला आवाहन करतो.
गावचं भूषण कॅप्टन अरुण बोराडे साहेब हे आज खऱ्या अर्थानं भारत मातेची जी जी देशसेवा करून गेली बत्तीस वर्ष त्यांनी सेवा केली आणि आज खऱ्या अर्थाने ते आज सेवानिवृत्त गावात आलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे आमच्या गावात दृष्टी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आमच्या गावच्या वतीनं साहेबांचा या या ठिकाणी भव्य दिवस स्वागत करून साहेबांचा सत्कार केलेला आहे. खऱ्या अर्थानं साहेबांनी गेल्या बत्तीस वर्ष का कार्यकालामध्ये अतिशय खडतर प्रवास करत साहेबांनी कारगिल युद्ध असेल, त्या युद्धामध्ये केलेली कामगिरी आपण सर्वांनी पाहिली असेल. त्या काळा त्या कार्यकाळामध्ये साहेबांना अनेक पदके मिळाली आणि साहेबांनी खऱ्या अर्थानं साहेबांना कुटुंबाने दिली साथ, त्यामुळे साहेब हे वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करू शकले. खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. साहेबांना यापुढे काळामध्ये साहेबांनी आमच्या गावात तरुण युवा पिढींना एक ऊर्जा द्यावी आणि एक प्रोत्साहन द्यावं, सामाजिक कार्य करावं आणि गावातून जास्तीत जास्त तरुण हे आर्मीत भरती कसे होतील याकडे साहेबांनी प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.